जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. आमच्या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. कोणी नाही केलं अभिमान. कोणी नाही केलं भलं माय, तुम्हीच करा. कोणी नाही करत सबस्क्राईब माय, तुम्हीच करा. कोणी नाही केलं भलं माय, तुम्हीच करा. कोणी नाही करत सबस्क्राईब माय, तुम्हीच करा. कोणी नाही केलं सबस्क्राईब, तुम्हीच केलं. कोणी नाही केलं भलं माय. दिलच ताला.
आले पाच. ते बाई. बारा झाल्या. नमस्कार मित्रांनो, हे पहा, आपला तीनचं सोलर आहे आणि इतकं पाणी मारत आहे. पंच्याहत्तर छडीवर तीनचं सोलर आहे, शक्तीचा पाईप आहे. लाईक डन करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. लाईक डन करा, सबस्क्राईब करा. आपले नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आमचे व्हिडिओ तुम्हाला कुठून बघता ते सांगा. आवाज बरोबर काही. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, कटेवरी ठेवोनिया, करकटेवरी ठेवोनिया, तुळसीहार गळा काशी पीतांबर, तुळसीहार गळा काशी.
हेची हेची तुळशी हार गळा. मित्रांनो, लाईक डन करा, सबस्क्राईब करा. वरती सबस्क्राईबचं बटन आहे, सबस्क्राईब करा, लाईक करा. आ, मोबाईल घेतला काय? अरे मोबाईल आणला का तू आता? आणि नंबर घे आता. <laughs> नंबर आणला घेतला काय? खरं नंबर आणायचे, फोटो काढायचे. मला बी दाखव फोटो मग का. मित्रांनो, लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या शेतकरी माणसाला. आणि तुम्ही कुठून आहात ते सांगा, कमेंट करा. आपला हरभरा सोलारची तीनची मोटर आहे, पंच्याहत्तर ऐंशी छड्या कांडीवर पाणी मारतं एवढं. हे पहा, पंच्याहत्तर ते ऐंशी छड्याचं अंतर आहे. सोलारचं तीनची मोटर आहे. हरभरा खायला या. लाईक करा, लाईव्ह विसरू नका, लाईक करा.
लाईक डन करा, सबस्क्राईब करा. आपली सोलरची मोटर आहे. ते बी गेलं, त्यांना उलटलं बरं. सबस्क्राईब करा, लाईक डन करा आणि कमेंटमध्ये एका व्हिडिओला मॅसेज कमेंट करा सपोर्ट म्हणून, आम्ही तुम्हाला सपोर्ट करू. हे बघा आपला हरभरा. सुंदर.